मी राहुल पाटील, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा कडवी नदीचा पूल आहे. बांबवडे ते कोकरूड या रस्त्याला वाहतूक होत असते व ह्या रस्त्यावरती या पुलावरती बरेच खड्डेचे खड्डे पडलेले आहेत. गेले 5-6 महिने झाले या पावसाळा होऊन गेला, अद्याप कोणत्याही प्रकारे प्रशासनाचं दुर्लक्ष असून यामध्ये कोणत्याही प्रकारे रस्त्याचे काम न झाल्यामुळे इथं खड्डेच खड्डे पडले असे आहेत व खड्डे पडल्यामुळे इथं अपघाताचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत आहे. तसेच या पुलावरती लाईटची व्यवस्था कोणत्याही प्रकारे न केल्यामुळे इथं अपघाताचे प्रमाण वाढत आहे. नमस्कार, तुमचं नाव काय दादा?
बोला. नमस्कार. रोशन घोलप.
ह्या रोडला आता बरेच दिवस झाले खड्डे पडलेले आहेत.
बरेच दिवस म्हणजे आता आम्ही बघतोय असंच आहे. तर मागच्या महिन्यात हे केलेलं, बोरूम टाकून भरलेलं, ते काय बोरूम राहिलाच नाही, गेले सगळं निघून.
बर बर
म्हणजे ही काय पद्धत वेगळीच आहे, बोरून भरून डबरं मुजवायची, सगळं गेलेच आहे, निघून गेलेलंच आहे.
बर हां बर. विषय काय आहे, आता हे खड्डे पडले त्याला किती दिवस झाले व किती महिने झाले?
आता हे जवळजवळ तयार केल्यानंतर काय 5-6 महिने झाले असंच आहे, पावसापासून हे असंच आहे.
असंच आहे. बर, ह्याच्यावरती प्रशासनाने कोणत्याही प्रकारे लक्ष दिलेलं नाही.
केलेलं की सांगतो की मागल्या महिन्यात त्याच्यात बुरून भरलेला, ते काय 4 दिवसात निघूनच गेला, 4 पण नाही 2 दिवसात निघूनच गेले ते.
बर बर बर. काका, तुमचं मत काय आहे याबद्दल? या रोडला खड्डे पडलेले आहेत
आमचं मत आहे हे जे पुलावरची रस्ता आहे ही कवा चांगली झालेली नाही.
या रोड.
हे पुलापुरतं हे चालू म्हणजे कवाच म्हणजे चांगलं झालेलं नाही.
नाही बघतोय असं असं.
बर, तुमचं मत काय आहे याबद्दल? मग
हे आता चांगलं व्हावं हेच आमचं मत आहे.
आता निवडणुका लागणार आहेत ते तर
हां,
काय संदेश द्याल तुम्ही आता उमेदवारांनी?
त्याच्याबद्दल तुमची
आता उमेदवारांनी काय संदेश द्यायचा, ह्याला दिलं की तो तसाच करतोय, त्याला दिलं की तो तसाच करतोय. या त्रास काय, या खड्ड्यातनं गाडी चालवा येत नाही.
पावसाळ्याचा काय त्रास झाला?
भरपूर झाला.
तुम्ही काय कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव पाटणे.
तुमचं गाव कुठलं दादा?
तुमचं रोज येणं जाणं असतं रस्त्यावर?
हा, असतं की ह्या रस्त्याला.
आम्ही रोजचंच असतो या रस्त्याला.
हो.
तुमचं गाव कुठलं दादा?
शिवारे.
शिवारे.
हो.
त्या रोडलाच तुम्ही वाहतूक करीत असताय?
वाहतूक करताना कसं होतंय, मोठी गाडी येते कधी फास्ट येते आणि अचानक थांबते, त्यामुळं अपघात आता टू व्हीलर एखादी येऊन धडकतोय, असं झालं आहे बऱ्याचदा, 2-4 वेळा झालं इथं घडलं आहे.
हां हां बरं.
लाईटीची सोय होणे आवश्यकता काय?
काय ते पहिलं रस्ता तर व्यवस्थित आहे, मग लाईटींचं काय
तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल की बाबा इथं लाईटीची व्यवस्था व्हावी किंवा इथं अपघात होऊ नये असं तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
झाला पाहिजे, रस्ता झाला पाहिजे, लाईट झालं पाहिजे.
या काय करायला पाहिजे शासनानं?
कसं आहे, पूल आहे, नदीवर आहे, अपघात झाला डायरेक्ट माणसं मोठा अपघात होऊ शकतो हो.
बरं.
झालं पाहिजे, रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur Panhala road, Kerle, Manewadi.